भाजप नेते निशिकांत शिंदे भाजप नेते निशिकांत दुबे यांच्या माध्यमातून वारंवार जर पाहिलं तर वादग्रस्त वक्तव्य करण्यात येत आहेत त्यांच्या माध्यमातून ट्विट असं करण्यात आलंय की मराठी माणसाला तुम्ही हिंदी वक्तव्य भाषिकांना तुम्ही मुंबईत मारू शकता तर तुम्ही महाराष्ट्रात महाराष्ट्रातल्या उर्दू भाषिकांना पण मारून दाखवाबी शेर होत आहे असं त्यांचं म्हणणं आहे महाराष्ट्र भाजप हा जो पक्ष आहे हा पक्ष प्रत्येक राज्यात वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आपली विचारसरणी बदलतो म्हणजे भाजपचं तर आपल्याला लक्षात असेल कि मध्य भारतामध्ये काय आई नॉर्थ ईस्ट मध्ये काय खाण्याची वस्तू केरळ मध्ये पाहिलं तर तिथं गाय खाण्याची वस्तू त्यांचे केंद्रीय मंत्री रिजूजी ते म्हणतात की गाय तो मै खाऊ काही आणि महाराष्ट्रात आणि मध्य भारतात आल्यानंतर गाय त्यांच्या आई होते असे हे गळ्याच्या भोवताल जिबा असलेला हा भाजप पक्ष त्यांनी ज्या पद्धतीनं आज भाजपच्या खासदार निशिकांत दुबेनी मराठी भाषिका बद्दलच जे वक्तव्य केलं ते के मराठी महाराष्ट्राचा अपमान करणार हे वक्तव्य होत आणि आता भाजपचे नेते विधानसभेत आम्ही हे सहन करणार नाही सहन करणार नाही असा जो फालतूचा आव्हानण्याचा प्रयत्न करताय पण याचा अर्थ असा झाला की भाजपला ना मराठी माणसं पाहिजेत ना हिंदी माणसं पाहिजेत वेळेप्रमाणे त्यांना राजकारणाच्या खुर्च्या पाहिजेत आणि सत्तेच्या माध्यमातून लोकांना त्रास देणं हा भाजपचाच हा स्टंट आहे हा मनसुबा आहे हे याच्यातून स्पष्ट झालेला आहे त्यामुळे भाजपला आता काय बोलावं काय नाही करावं अशी जी परिस्थिती महाराष्ट्रात झालेली आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ही सगळी जबाबदारी घेऊन यांच्या दम असेल तर त्या निशिकांत दुबेवर त्यांच्या श्रेष्ठीला सांगून त्याच्यावर कारवाई करायची मागणी यांनी केली पाहिजे आणि त्याला पक्षातून काढलं गेलं पाहिजे या पद्धतीची भूमिका आमची आहे आणि ही भूमिका आता आम्ही जोरात मांडू भाजपचं जे असली चेहरा आहे मी तुम्हाला सांगितले गाय जे आहे इकडे आलं मध्य प्रदेश उत्तर प्रदेश विदर्भ महाराष्ट्र इकडे आलं की गाय त्यांची आई गोव्यात गेलं की त्यांचीच एक माझी मंत्री हॉटेल हॉटेलमध्ये गाय भेटते केरळ मध्ये गेलं तर तिथं इथं आहे नॉर्थ इस्ट मध्ये गेले की त्यांचे केंद्रातले मंत्री सांगतात की गाय खाण्याची वस्तू आहे ही जी यांची भाजपची जी भाषा आहे त्याच्यातलं आता भाषेचा पण हा वाद आता निर्माण झालेला आहे आम्ही त्या दिवशी सांगितलं की या ठिकाणी मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं हिंदी भाषिकांना मारलं जाते आहे कायदा हातात घेतला जाते आहे याचा आम्ही निषेधच केलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की या पद्धतीची मस्ती आम्ही चालू देणार नाही हे बोलून चालणार नाही तुमचा धाक आता संपलेला आहे आणि धाक संपल्यामुळे या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये कारण की मी परवा पण बोललो की मुंबई हे फक्त हिंदी भाषिक किंवा मराठी भाषिक पुरतं नाही ही मेट्रोपॉलिटन सिटी आहे जगातली लोक इथे राहतात मुंबई हे देशाची आर्थिक राजधानी आहे आणि जगावर जगामध्ये मुंबईच एक वेगळं गुणगान आहे याच्यामुळे महाराष्ट्राचं जे नुकसान होते आहे महाराष्ट्राच्या विकासाचं नुकसान होते आहे ते उड्या डोळ्यानं सरकार बघते आहे आणि या ठिकाणी ज्या मारामारी भाषिक आणि धर्मवादावर चाललेले आहेत त्यामुळे महाराष्ट्राचा अपमानही होत आहे आणि महाराष्ट्राचं नुकसानही होते आहे त्यामुळे उघड्या डोळ्याने हे सरकार जेव्हा बघतोय आणि आम्ही सण नाही एवढं म्हटलं तर चालत नाही त्याला दम लागत पण हे दम या सरकारमध्ये नाही हे गुंडाइझम जे महाराष्ट्रात चाललेलं आहे हे थांबवण्यामध्ये हे सरकार अपेशी ठरलेलं आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचं हे कृत्य वाढत चाललेलं आहे बघा आम्ही सुरुवातीपासून सांगितलं की दोघं भाऊ एकत्रित येत असतील तर आमच्या शुभेच्छा आम्ही कोणाचं घर फोडणं हे आमचं काम नाही हे काम आहे अमित शहा आणि मोदींचं दुसऱ्याची घर फोडायची आणि आपली सत्ता भोगायची ही भूमिका काँग्रेस पक्षाची नाही ते दोघं भाऊ एकत्रित राहत असतील तर त्याला आम्हाला कोणाला विरोध करण्याचं कारण नाही निवडणुकीच्या काळामध्ये जे काही निर्णय आमचे हायकमांड घेतील त्याप्रमाणे आम्ही चालू त्यांचा प्रश्न त्या दोन कुटुंबाचा प्रश्न आहे एकच एकच कुटुंब आहे दोन कुटुंब नाही एकच कुटुंब आहे त्या एका कुटुंबाने राहावं हो कसं काय नाही राहावं हो, तर त्यांचा प्रश्न आहे यांच्या पोटात कशाला दुखते त्यामुळे भाजपनी काय बोलावं त्यांच्या एकत्रित आल्यानंतर पण आम्हाला त्याच्यामध्ये कुठलीही चूक वाट वाटत नाही बघा भाजपला सत्तेचा एवढा माज आलेला आहे की आशिष सेलार असो की त्यांचा दिल्लीतला नेता असो की गल्लीतला नेता असो त्यांना सत्तेचाच मात असा आलेला आहे की त्याला पहिलगाम तो कोणी घडवलेला आहे आता हे लोक आता बोलायला लागले देशातले या आतंकवाद्यांनी घडवलं की देशातल्या सत्ताधीशांनी घडवलं असा प्रकार आता सुरू झालेला आहे त्याच्यामुळे या, या सगळ्या विषयावरची चर्चा होऊ शकत नाही पण या पद्धतीचं मंत्री पदावर बसलेला माणूस इथं तुमची सत्ता आहे तुमचा सगळा कारभार आहे मुख्यमंत्री तुम्हीच गृहमंत्री तुम्हीच आणि मुंबईचे पालकमंत्री तुम्हीच हे सगळं असताना या ठिकाणी या पद्धतीचं कृत्य होणं म्हणजे तुमचं नपुसकासारखं काम आहे आणि नपुसक तुम्ही सत्ता चालवायला अपेक्षित ठरलात आणि म्हणून दुसऱ्यावर या पद्धतीचं आरोप करण्याचं काम आणि डायवर्ट करण्याचं काम तुम्ही करत असाल हे कदापि चालणार नाही महाराष्ट्राची बदनामी जे तुमच्या माध्यमातून या सरकारच्या माध्यमातून चाललेली आहे ती बदनामी आम्ही कधी सहन करणार नाही आणि त्याच्यामुळे या पद्धतीचे विषयाला डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न समजा राज्यातले मंत्री आशिष शेलार करत असतील जेव्हा सरकार करत असेल तर याला कुठली मान्यता कधी मिळू शकत नाही त्यांना मी मगाशी सांगितलं की भाजप असा पक्ष आहे की त्याला ना मराठीचं प्रेम आहे ना त्यांना हिंदीचं प्रेम आहे ना गुजरातांचा आहे ना मारवाड्यांचं आहे ना हिंदूचं आहे ना मुसलमानाचं प्रेम आहे त्यांना सत्तेचं प्रेम आहे इंग्रज जसं डिवाइड अँड रूल होतं तसं बीजेपीचं काम आहे आणि त्या आधारावर वेळेप्रमाणे आपली एखादी भूमिका मांडायची लोकांना डिव्हाइड करायचं आणि सत्तेची खुर्ची आपल्या बाजूला कशी येईल त्याच्यावर काम करणारा हा भाजप पक्ष आहे त्याच्यामुळे याच्यावर अनेक चर्चा घडवता येईल पण ज्या घटना आता महाराष्ट्रात चाललेल्या आहेत मुंबईत चाललेल्या देशाच्या आर्थिक राजधानीमध्ये चाललेल्या आहेत हे महाराष्ट्रासाठी भूषणाव नाही आणि त्याच्यामुळे या सगळ्या घटनेला हे सरकारनी थांबवलं पाहिजे आणि म्हणून मी नपुंसक शब्द त्या ठिकाणी वापरला हे या घटना थांबवू शकत नाही हे अकार्यक्षम आहे एवढंच आमचं म्हणायचं विरोधी पक्ष नेते विधानसभेच्या सांगितलं की माझ्याकडे नाव आलं तर मी तातडीने निर्णय घेईल असं सुरुवातीच्या काळात विधानसभेचे अध्यक्ष म्हणत होते आता नाव पाठवलेलं आहे भास्कर जाधवच आता का विधानसभा अध्यक्ष करत नाही ते म्हणतात की मी माझ्या दालनात विचार चाललेला आहे विचार चाललेला तर कोणता विचार करतात किती वेळ लावतात विचाराला काही ते करत नाही आता विधानसभेचे अध्यक्षांनी निर्णय घ्यायचा आहे तर विधानसभा अध्यक्षांनी निर्णय घ्यावा उदय ठाकरेंचे आमदार उद्या उदय ठाकरेंचे आमदार उदय ठाकरेंचे आमदार पाहिलं तर राहुल यांच्या जाणार लागत आमचा सपोर्ट आहे त्याच्यामुळे आमची भूमिका आहे की तिथं मग सांगितलं की भालशेकर जाधवचं नाव सुचवलं गेलेलं आहे एकमताने सुचवलं केलेलं आहे विरोधी पक्षाच्या वतीनं त्याच्यामुळे आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे विधानसभा अध्यक्षांकडे त्यामुळे उद्या जायचं का रोजच जाऊ त्यांनी केलं पाहिजे आ, अपने गली में कुत्ता भी शेर होता है ये उन्होंने कब कहा है जब एमएनएस के कार्यकर्ता लगातार हिंदी भाषियों को टारगेट कर रहे हैं साथ ही निश्चिकांत दुबे ये भी कहते हैं कि वो मराठी इंसान को पटक पटक कर मारेंगे निशिकांत दुबे जी आपकी सरकार महाराष्ट्र में है आपके ही पार्टी के मुख्यमंत्री महाराष्ट्र में है लेकिन आपकी भाषा जो होती है आपके जो कर्तृत्व आपका जो होता है वो हर राज्यों में अलग अलग होता है जैसे गैया उनकी मध्य भारत में माँ होती है नॉर्थ ईस्ट में तुम्हारे मंत्री रिजीव जी बोलते कि हम गैया खा, गैया खाएंगे उन्हें स्टेटमेंट किया है ऑफिशियल स्टेटमेंट किया है तुम्हारी एक मंत्री उनका गोवा में होटल था उनकी बेटी वहां पर खुद वो गैया का मांस बेचती थी केरल में खाने की चीजें गैया तो ये जो भाषा है आपकी वो अलग अलग राज्यों में अलग अलग तरीके से आप लोग करते हैं क्योंकि आपका एक ही उद्देश्य है कि हमें कोई भी इसमें उस राज्य में सत्ता कैसी ले विचारधारा आपकी कोई नहीं है विचारधारा सिर्फ सत्ता की विचारधारा है वैसे ही आज महाराष्ट्र में आपकी सरकार है और जो गुंडाइजम चल रहा है वो आपके सरकार के सामने हो रहा है तो क्या महाराज की सरकार न पुस्तक है अकारषम है तुम सरकार के ऊपर बोलो ना लेकिन मराठी भाषा के लोगों को इस तरह का वक्तव्य करने का अधिकार उनको कोई नहीं है ये छत्रपति शिवाजी महाराज का महाराष्ट्र है और शिवाजी महाराज ने भाषा का भेद कभी नहीं किया धर्म का भेद कभी नहीं किया और इसलिए दुनिया भर में जितने भी राजा हैं उनको सिर्फ महाराज ही बोले जाते हैं सिर्फ एक ही राजा रहे वो छत्रपति शिवाजी महाराज रहे क्योंकि सबके सर पे शिवाजी महाराज का छत्र था सबको लेके चलने की भूमिका थी और इसलिए महाराष्ट्र को अगर गाली देते महाराष्ट्र की जनता को गाली देते है तो आपको बीजेपी को कोई भी मदद कोई भी आपको सही चेहरा बीजेपी का इस बहाने सामने आया है राज्य के मुख्यमंत्री ने उनके केंद्र के शीर्ष नेता को बोल के अगर दम होगा इस अपमान का अगर बदला लेना है तो मुख्यमंत्री में दम होगा तो अपने शीर्ष नेता को बोले और उनकी भाजपा की सदस्यता रद्द करवाए और उनको पार्टी से मुक्त करवाए ये मांग हम लोग करते हैं है देखो मैं किसी की व्यक्तिगत चीजों में बात नहीं करना चाहता लेकिन महाराष्ट्र में कानून व्यवस्था जिस तरह से बिगड़ी है उस बिगड़ी हुई परिस्थिति की जवाबदारी महाराष्ट्र के फडनवीस सरकार की है और इसलिए महाराष्ट्र में इस तरह का भाषावाद धर्मवाद के आधार पर महाराष्ट्र तोड़ने का काम फडणवीस की सरकार महायोग की सरकार कर रही है इसका जवाब सरकार को देना पड़ेगा देखो विधानसभा भी भी के अध्यक्ष ने कहा कि आप, आपका विरोधी पक्ष नेता का नाम भेज दो तो हम तुरंत हम करके देंगे हमने पूरा एक साल हो गया हमने नाम दिया भास्कर जाधव का हमारे अपोजिशन लीडर करके लेकिन उसको मान्यता विधानसभा अध्यक्ष ने नहीं दिया अब अध्यक्ष का निर्णय होना चाहिए क्योंकि तो महाराष्ट्र की लोकतांत्रिक परंपरा इसका अलग सिद्धांत पूरे देश में है लेकिन आज महायुति की सरकार में अपोजिशन लीडर न होने देना ये सरकार की कमजोरी है और इसीलिए आज विरोधी पक्ष नेता बनने नहीं देने का काम महायुति सरकार का चल रहा है थैंक तो यू